फुलंब्री तालुक्यातील निमखेडा येथे शेतामध्ये जाणाऱ्या रस्त्यावर लाकडे आणि दगड टाकून अडथळा निर्माण केल्याप्रकरणी एका वयोवृद्ध नागरिकाने तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. अंबादास सदाशिव फुके असे वयोवृद्ध व्यक्तीचं नाव आहे.
राहणार निमखेडा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. मी सकाळी 8 वाजता सामायिक रस्त्यांना जात असताना हे दोघंजणं मला रस्त्यामध्ये
कोण दोघं जण?
जनार्दन सोनाजी व चंद्रकलाबाई जनार्दन, हे दोघं मला रस्त्यामध्ये आडवे झाले. काट्या काट्या दगडं टाकून सनी मला हे रस्त्यानं जाऊ देत नाही. मला म्हणते, ह्या रस्त्यानं जरा तू आलात तुला जीवच मारून टाकू, तो तंगडं मोडू, तुझा हात मोडू, तुला आम्ही जीवच ठेवणार नाही.
मग आता काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा आहे मला माझा रस्ता मोकळा करून द्यावा त्याला.
कोणा करून द्यावा तुम्हाला रस्ता मोकळा?
आपलं तहसीलदार साहेबांना.
तहसीलदार साहेब आहे का इथं?
ते नाही, पण मग आता
कधीपासून बसले उपोषणाला तुम्ही?
मी आता कालपासून बसलो.
मग कोणी प्रशासकीय अधिकारी आला नाही का तुमच्याकडं?
नाही, कोणीच नाही आलं.
मग तुमचं आता काय काय मागणी प्रशासकाकडं?
तर मला रस्ता मोकळा करून द्यावा.